Rahaupdatenews.
सामुदायिक विवाह सोहळा संपन्न. माननीय मुकेशभाई अंबानी, सौ नीताजी अंबानी परिवार व शिक्षक संचालित शिक्षण संस्था वाडा, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय वाडा, जिल्हा पालघर. विवाह सोहळ्यात पालघर जिल्ह्यातील सुमारे बावन्न जोडप्यांनी रिलायन्स पार्क, घनसोली, नवी मुंबई या ठिकाणी सहभागी होऊन आपल्या जीवनातील अतिशय महत्त्वाचा भाग प्रत्यक्ष अंबानी परिवारासोबत साजरा केला. विवाहात प्रत्येक जोडप्याला सोन्याची अंगठी, मंगळसूत्र, कानातले, नथ, चांदीच्या वस्तू, पैंजण, जोडवे, श्री गणेशजी मूर्ती, बाळकृष्ण मूर्ती, अन्नपूर्णा मूर्ती, वधूला एक लाख एक हजार रुपये, पाच हजार रुपयाचे बारा गिफ्ट व्हाउचर इत्यादी देण्यात आले. आज शिदवाडीपासून सुरू झालेला हा प्रवास अटलांटियापर्यंत रिलायन्स उद्योग समूहाचे प्रमुख प्रत्यक्ष मुकेश अंबानी व नीता अंबानी व परिवारापर्यंत जाऊन पोहोचला. या कार्यक्रमामध्ये महत्त्वाची जबाबदारी मला व माझ्या सहकाऱ्यांना मिळाली होती. ती आम्ही पूर्णपणे प्रामाणिकपणे मेहनत घेऊन पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. आज प्रत्यक्ष सौ नीताजी अंबानी यांनी गौरव करून कामाची पोचपावती दिली. चाळीसगाव तालुक्यातील शिंदवाडी या छोट्याशा गावातील एका शेतकऱ्याच्या मुलाचा जगातील सर्वोच्च उद्योगपतीच्या परिवाराकडून सत्कार करण्यात आला. तो माझ्यासाठी व माझ्या आई वडिलांसाठी, पत्नी, मुलगा, बहीण व माझ्या परिवारासाठी खूप मोठ्या गौरवाचा क्षण होता. समाजातील वंचित घटकांसाठी काहीतरी बेस्ट करण्याचा योग व संधी आज माझ्या शिक्षक संचालित शिक्षण संस्था व विशाल कुलकर्णी सरचिटणीस यांनी दिली. त्यानिमित्ताने त्यांचे खूप खूप धन्यवाद, अशी माहिती चाळीसगाव तालुक्यातील शिंदवाडीचे जितेंद्र जुलालसिंग पाटील, सहशिक्षक, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर, वाडा, जिल्हा पालघर यांनी Rahaupdatenewsशी बोलताना दिली. मुराद पटेल, प्रतिनिधी, चाळीसगाव, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.